तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमाशे, कावेरी सीड्स. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस, आपण पोही दहेगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी आपले शेतकरी आहे आणि विशेष म्हणजे यांना शेतीमधले विविध प्रकारचे गव्हर्नमेंटचे जे पुरस्कार आहे ते असे पुरस्कार विजेते आपल्यासोबत सर आहेत, गुरुनाथ सांबरे सर. तर यांनी कावेरी सीड्सची भेंडी सातशे तीन या वाणाची लागवड केलेली आहे. तर सरांच्या तोंडून, कारण त्यांचा शेती क्षेत्रामधला खूप मोठा असा अभ्यास आहे, तर त्यांना कावेरी सीड्स सातशे तीन भेंडी हे वाण कसे वाटले हे आपण त्यांच्या माहितीतून थोडं जाणून घेऊया. सर नमस्कार, पूर्ण नाव काय सर आपले?
नमस्कार. माझं नाव गुरुनाथ दत्तात्रय सांबरे, तालुका कल्याण, गाव पोई, जिल्हा ठाणे.
तालुका, जिल्हा ठाणे. सर, आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून शेती क्षेत्रामध्ये काम करतात, तर तुम्ही साधारण किती दिवसापासून भेंडी हे पीक घेता?
भेंडी पीक केली म्हणजे जवळ बावीस वर्ष झाली. बावीस वर्ष भेंडीचं पीक येतं इथे,
बावीस वर्षापासून तुम्ही कंटिन्यू भेंडी हे पीक घेत असतात.
भेंडीचं पीक येतं.
तर गेल्या दोन वर्षापासून तुम्ही कावेरी सातशे तीन हे वाण लागवड करता, तर याच्या अगोदर जे तुम्ही इतर वाण करायचे आणि यावर्षी जे कावेरी सीड सातशे तीन लावलेलं आहे किंवा गेल्या वर्षी पण लावलं, म्हणजे गेल्या दोन वर्षापासून जे तुम्ही सातशे तीन कावेरी लावता, याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे काय सांगता येईल आपल्या शेतकरी बंधूंना?
एक की बावीस वर्षापासून आपण भेंडीची लागवड करतो. त्याच्या अगोदर आम्ही काही चांगल्या कंपन्यांचं वाण लावलं, तेही चांगलं उतरलं. परंतु त्यानंतर एक चांगलं वाण कुठलं मिळत नव्हतं, म्हणून कावेरी सातशे तीन गेल्या दोन वर्षापासून लावायला सुरुवात केली. कावेरी सातशे तीन लावलं, त्याचा रिझल्ट जो आहे अतिशय चांगला आहे. आपण क्वालिटी जर पाहिली फळाची, ती आता आपण पाहता ती अतिशय चांगली प्रत ही फळाची आहे. त्यानंतर एक याचं वैशिष्ट्य म्हणजे याची झाडाची उंची आहे ही अतिशय कमी होते आणि दोन पेरांमधलं जे अंतर आहे ते पण अतिशय कमी आहे. त्यामुळे जे आणि फुटव्यांची संख्या जी आहे ही फुटव्यांची संख्यासुद्धा जास्त आहे. त्यामुळे निश्चितपणे उत्पन्नामध्ये याच्या इतर वाणांच्यापेक्षा जवळजवळ दीड पटीने उत्पन्नामध्ये याच्यात फरक दिसून येतो.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की सरांच्या म्हणण्यानुसार जे मार्केटमध्ये इतर वाण आहे त्याच्यापेक्षा या वाणाला दीडपट उत्पन्न आहे. तर हा जो आपण लाईव्ह प्लॉट बघतोय, तर साधारण हा या प्लॉटचे सर किती तोडे झाले
आता बारा तोडे झालेले आहेत या प्लॉटचे.
आणि हे आपण बियाणं किती लागवड केलेलं आहे?
आता ह्या प्लॉट, हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये आपण पाऊण किलो बियाणं लावलेलं आहे आणि पाऊण किलो बियाण्याला आता माझं सव्वाशे किलो माल निघतो याच्यात.
म्हणजे सव्वाशे किलो एक दिवस आड.
मा एक एक दिवसाआड सव्वाशे किलो एक तोड्याला माल निघतो.
तर मला एक सांगा सर, जे आपले महाराष्ट्रामध्ये भेंडी करणारे शेतकरी आहे तर त्यांना तुम्ही कावेरी सातशे तीन या वाणाबद्दल काय सांगाल?
तर मी दोन वर्षापासून कावेरी सीडचं सातशे तीन हे बियाणं लावतोय, म्हणजे आत्तापर्यंत माझ्या निश्चितपणे पसंतीस ते उतरलेलं आहे. आणि अशा प्रकारचं आहे की सर्व गुण संपन्न असं हे कावेरी सीड सातशे तीन आहे. म्हणजे त्याची उंची, झाडा झाडाची उंची कमी होते, पेरातलं अंतर कमी आहे आणि इतर व्हायरस वगैरे आहेत, चुरडा मुरडा यालासुद्धा ते बळी पडत नाहीत. याची क्वालिटी चांगली आहे, फळाचे वजनसुद्धा चांगलं आहे. तर निश्चितपणे शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करून देणारं सातशे तीन हे वाण आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण म- बघू शकता की स- सांबरे सरांनी अ, गेल्या दोन वर्षापासून कावेरी सीड सातशे तीन या वाणाचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेले आहे. तर अ, माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना एक अ, म्हणजे असं आवाहन करेल मी की त्यांनी कावेरी सीड सातशे तीन हे वाण अ, लागवड करून आपल्या उत्पादनामध्ये किंवा आपल्या आर्थिक अ, परिस्थितीमध्ये सुधारणा करावी आणि अधिकाधिक उत्पन्न घ्यावं. धन्यवाद सर.
Thank you.
दररोज नाही जमणार.